आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त, महाराष्ट्रातच काही इतर ठिकाणी पण सगळ्यात जास्त नाश्त्याला पदार्थ बनतो तो म्हणजे पोहे. आणि तुम्ही पोहे कसे बनवता मला कमेंट करून नक्कीच सांगा. आज मी माझी पोह्याची रेसिपी शेअर करते. तर प्रत्येकजण वेगवेगळे पोहे बनवतो आणि आपण बाहेर बघितलं ना की पोह्यांचे पण खूप व्हरायटी आहेत. आता हे सिम्पलच पोहे आहेत बरं का. तर पहिल्यांदा मी छान असे चाळून घेतले, धुवून घेतले पोहे आणि साईडला ठेवले. नंतर एका पॅनमध्ये थोडेसे शेंगदाणे मी भाजून म्हणजे तळून घेतलेले, तुम्ही भाजून देखील घेऊ शकता. आणि या पोहे जे आपले होते ना त्याच्यामध्येच हे शेंगदाणे असे काढून ठेवायचेत. डायरेक्ट शेंगदाण्यामध्ये तुम्ही असं जिरी मोहरी वगैरे पण टाकू शकता, पण मी शेंगदाणे असे अगोदर तळून काढून घेते. मग त्यात जिरी मोहरी, काही काही जण जिरे घालत नाहीत पण मी घालते. नंतर मी एक मीडियम साईजचा कांदा घातला, हिरव्या मिरच्या घातल्यात आणि बटाटे पोहे बनवणार आहेत म्हणून एकदम बारीक साईजचे बटाटे मी चिरून घेतले होता, एक मीडियम साईजचा बटाटा, आणि तो पण मी याच्यामध्ये घातला आहे. बटाटा लवकर शिजावा म्हणून मीठ घातले. आता ह्याला झाकून ठेवूयात 2-4 मिनटं आणि बटाटा छान असा शिजला की मग याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद मीठ तुम्ही पोह्यामध्ये पण घालू शकता. नंतर मी एक मीडियम साईजचा टोमॅटो देखील घातलेला आहे. आता वेगवेगळ्या प्रकारचे पोहे बनवतो, कधी कधी वाटाणा वगैरे घालून पण पोहे बनवते. थोडीशी चवीपुरती साखर घातली आणि आपले हे पोहे छान भिजलेले आहेत, थोडेसे असे मिक्स करायचे आणि याच्यामध्ये घालायचे. इथं कढीपत्ता नव्हता माझ्याकडं म्हणून मी घातलेला नाही, ते देखील तुम्ही घालू शकता. कढीपत्ता तर खरं तर मेन असतो पोह्यामध्ये, पण बघा असे पोहे छान मिक्स करून घ्यायचेत आणि आता मीडियम आचेवरतीच याला ठेवायचे. थोडंसं झाकण ठेवते म्हणजे थोडेसे पोहे आपले छान शिजतील आणि एकदम सुटसुटीत असे पोहे तयार झालेले आहेत. तर थोडीशी कोथिंबीर टाकली आहे वरतून आणि माझ्या झाडाला ना बारीक बारीक चेरी टोमॅटो आले होते आणि मला चेरी टोमॅटो खरं तर पोह्यात खूप आवडतात, पण एकदम थोडेसे होते म्हणून मी गार्निशिंगला वापरलेत नाही, तर मी पोह्यामध्ये चेरी टोमॅटो टाकते. आणि हे झालं लिंबू, मस्त असं खाऊ शकतो. बघा माझ्या मुलांनी तर डायरेक्ट पॅनच घेतला, म्हणजे हा थंड झाला होता आणि तो त्याच्यामध्येच खातोय. आम्ही दोघं तिघंच होतो म्हणून असेच पोहे बनवले होते. तर तुम्हाला ही पोह्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत बाय. मस्त खा आणि एन्जॉय करा.